काही काव्यग्रंथ आणि त्यांचे कवी. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव आहे ज्ञानेश्वरी किंवा त्यालाच दुसरं नाव आहे भावार्थ दीपिका. संत तुकारामांची आहेत अभंगगाथा. नलदमयंती स्वयंवर आख्यान हे रघुनाथ पंडितांनी लिहिलं आहे. भावार्थ रामायण संत एकनाथांनी लिहिलं आहे. दासबोध व मनाचे श्लोक समर्थ रामदास. केकावली मोरोपंत. यथार्थ दीपिका वामन पंडित. गीत रामायण ग. दि. माडगुळकर. शीळ ना. घ. देशपांडे. बिजली वसंत बापट. स्वेदगंगा वि. दा. करंदीकर आणि ज्वाला आणि फुले बाबा आमटे यांनी लिहिलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व काव्यग्रंथ आणि त्यांचे कवी आठवणीत ठेवायचे. बिजली वसंत बापट, ज्वाला आणि फुले बाबा आमटे, भावार्थ रामायण संत एकनाथ, दासबोध व मनाचे श्लोक समर्थ रामदास, केकावली मोरोपंत.